बॉर्डर द्यायचं काम चालू आहे. जरा बॉर्डर दिल्या उठून दिसेल ना डोरेमॉन.
हम्म, असं आकाशी कलर पाहिजे होतं का ना?
हा, आकाशी कलर मुळे मग खरोखर म्हणजे सांगायची गरज नसते.
हाय सर्वांना, गुड मॉर्निंग. आणि आमच्या स्वराजचं उद्या bornhan आहे शुक्रवारी. तर आज आम्ही थोडीशी तयारी करतोय. घरामध्ये कार्डशीट आहेत, तर त्याचे मी ह्यांना सांगितले पतंग बनवायला.
हे बघा, असा मी कागद घेतलेला आहे एक मोठा. आता हा मोठा कागद घेतल्यानंतर मी काय करतोय ते बघा, असं फोल्ड करायचंय बघा. हा कागद आहे ना, हा कोपरा आहे का बघा, इथं घ्यायचा, असं मी जुळवायचं बघा, बरोबर. बघा हे असं घ्यायचं, त्याच्यानंतर ना हे असं करायचं बघा. सोपी, खूप सोपी पद्धत आहे. मला फार कधी मला मी कमीत कमी दहा वर्षातून बनवतोय, पण मी विसरलो नाही.
<laughs>
खूप सोपं आहे. आता बघा हे असं बनवलं तर मग हा खालचा भाग कट करून घ्यायचा आता आपल्याला हा, कारण हा एक्स्ट्रा भाग झाला. ही मोठी पतंग बनवतोय मी मोठ्या साईजची, तुम्हाला छोट्या साईजची बनवायची असेल तर छोटा कागद घ्यायचा.
आम्ही छोटे पण बनवणार आहे, ती पण दाखवतो तुम्हाला.
हा, ते पण तुम्हाला पाहायला भेटेल बघा. आता हा वेस्टेज भाग मी कट करतोय.
मला पण येत नाही, मी पण शिकून घेईल तुमच्यामुळे, आणि आपली यूट्यूब फॅमिली पण शिकेल सोप्या पद्धतीत आणि कमी खर्चात सगळं.
हा, खूप सोपं आहे, खूप काही नाही अवघड.
हा कार्डशीट भेटतो पाच किंवा दहा रुपयाला.
हा, आणि खूप दिवस झाले ब्लॉग पडला नव्हता, तर माझ्या ऑर्डरमुळे टाइम नव्हता मला, पण आज शूट करत आहे तर समजून घ्या, कामं पण असतात थोडी.
हो
झालं बघा, किती सोपं होतं ना, फक्त एक फोल्ड मारलाय, वेस्टेज भाग साईडला काढून ठेवलाय बघा आता. आणि आता झाली आपली पतंग तयार.
झाली.
मग सोपे. आता ही आपली अशी पतंग तयार झाली झाली म्हणजे अजून काम आहे भरपूर.
<laughs>
आता ह्याला काड्या लावायला लागेल. मोठी पतंग आपल्याला अशीच ठेवायची का?
नाही लावू कार्ड लावायचं असलं तर.
हा, मग खराट्याच्या गाड्या आण.
किती?
दोन जाड जाड बघून आण जा.
ठीक आहे. हे बघा, आता ह्यांनी मला खराट्याच्या काड्या आणायला लावल्यात, तर मी आता इथे काड्या घेते दोन नाव. हे बघा, जाड जाड बोललेत, आता मी नेते, <laughs> नाहीतर मला परत पाठवतील. अशी नाही आणायची, तशीच आणायची. आमचे शेटले येत. आणि आता इथून मला घ्यायचं आहे चिकट टेप. हे घ्या चिकट टेप आणि हे घ्या दोन काड्या, बरोबर आहेत का?
बरोबर बरोबर. तशा तुम्हाला आहे ना ह्या थोड्या नॉर्मल जाड पाहिजे काठ्या, कारण ही मो हा मो हा मोठी पतंग असली ना, ही बघा पातळ काठी, ही ही सुरुवातीची जी जाड साईज आहे ना, ह्या साईज मध्ये आपल्याला काठ्या पाहिजे सगळ्या, म्हणजे दोन काठ्या आपल्याला पाहिजे.
आमच्या पातळ आहेत. हा,
तर आता ही काय जमेल त्याला काय तवा, नाही तर अजून एक काडी आणली तर भारी होईल.
मग आता आपल्याला जमेल का? हम्म
थांब, ही आहे जाड जरा बघू थांब.
पण दोन लागणार ना.
नाही पुरत नाही ती. हा एक अजून एक इथं.
अजून एक आणायला लावली मला खराट्याची काडी. जाड जाड जाड. ठीक आहे, आपण दोन नेऊया, जाऊ द्या. हे का
ह्या दोन काठ्या का नाही सांगितलं मी, कारण ही काठी पुढे पातळ आहे ना आणि पतंग मोठी बनवतोय मी, तर त्याच्यामुळे ही काठी उलटी करून टाकणार अशी. त्यामुळे जे दोन्ही पण थोडी जाड होती काठी ही आपली. आणि मग पतंग बनवणार आहे. आणि बनवणार कसं आहे माहितीये का मी, हे जवळ दाखव. हे बघा, हे असं लावायचंय, हे असे असं लावून घ्यायचे.
इकडे घ्या,
बघा इथं दिसत असेल तुम्हाला आता व्हिडिओ मध्ये.
थोडंसं फोल्ड करायचंय.
हा हा असं लावून आता मी काय करतो, लावून घेतो, कारण की मग तिने मोबाईल पकडलाय ना, लावून झालं दाखवतो. बघा असं लावणार आहे मी आता. लावून झालं का तुम्हाला दाखवतो मी.
हो, हे बघा कसं राऊंड शेपमध्ये खराट्याची काडी आम्ही लावून घेतली आहे.
चलो. आणि तुम्हाला जर हा कागद,
आणि हे बघा चिकट टेप दिसत त्यात तुम्हाला, असे चिकट टेप लावून घेतले.
हा आणि डबल काठी घेतलेली बघा कसे मॅच करून घेतले मी. आणि तुम्हाला जर हा कागद जर नसेल तुमच्याकडं तर तुम्ही याचं पण करू शकता पेपर.
हां, आपले न्यूजपेपर असतात ना, त्याचं पण जमतं.
हा आम्ही मी ज्यावेळेस लहान होतो ना, मी न्यूज पेपरचेच पतंग उडवायचो आम्ही.
आणि आम्ही एकदा संक्रांतीचं शूट केलेलं तेव्हा पण आम्ही न्यूजपेपरचंच केलेलं.
हे बघा आता झालं. आता ही काडी एक राहिली, दोन काठी आणायला सांगितली ना, एक काठी बघा इकडून पातळ होती साईज थोडी, ती इथं टाकली. आता ही काठी बघा अशी टाकायची, बघा ह्याच्या खालून घालायचं,
मी पकडायला लागेल.
नाही गरज आता,
बघा बरोबर पुरली का नाही खराट्याची काडी, का मोडली तुम्ही?
नाही मापात.
बरोबर पुरली ना, मापात पुरली बघा. <laughs>
किती सोप्पं आहे का नाही पतंग.
असे क्राफ्ट करायला मला लय आवडायचं पहिलं.
आता हे बघा, आता ही चिकट टेप इथं लावायची का तर हा पुढचा शेंडा असतो, कारण की आपण ज्यावेळेस पतंग उडवतो ना त्यावेळेस असे राऊंड राऊंड फिरते, कधी कधी असे तोंडा वापरते, ते तोंडा वापरल्यामुळे ही काठी मोडण्याचे चान्सेस जास्त असतात बघा ही. त्याच्यामुळे इथं चिकट टेप मारायचं जेणेकरून ती स्ट्रॉंग राहते, भक्कम राहते. आता जे पतंग उडवते त्यांना माहिती आहे राऊंड शेप मध्ये पतंग अशी गोल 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 बिनते, कधी कधी हवा लय झाली ते.
मला उडवायला शिकवा ना पतंग.
आणि हा ती पतंग गोल गोल का बिंगते ते पण सांगतो. त्यावेळेस तिला शेपूट कमी असते ना पतंगेला, ज्यावेळेस शेपूट कमी असते त्यावेळेस ती पतंग अशी गोल गोल बिंगते. पण ज्यावेळेस ते स्टेबल का राहते, जेव्हा कधी राहते पतंग स्टेबल, ज्यावेळेस तिला शेपूट चांगली मोठी असते ना त्यावेळेस गोल गोल बिंगत नाही.
हा
का तर खाली वजन असतं शेपटीला, त्यामुळे ती गोल गोल बिंगत नाही.
हम्म.
आता लक्षात ठेवा, तुमची पतंग जर सारखी अशी गोल गोल बिंगत असेल ना तिला मोठी शेपूट लावा, तरी बिंगत असेल ना अजून मोठी लावा, तरी बिंगत असेल ना अजून मोठी लावा.
<laughs>
बघा तुमची पतंग गोल गोल बिंगायची डायरेक्ट स्टॉप होणार.
आता आपल्याला इथे शेपूट लावायचे ना अजून.
हा शेपूट लावायचे. अजून हे काम राहिले असं ते करून घ्यायचं.
ही पतंग उडवण्याची ह्याची बनली का नाही?
हा, आता ही पतंग मी उडवू शकतो.
मग उडवा की इथंच इथंच राहू द्या आपल्याला शूट करायला.
जा घेऊन.
<laughs> कंटाळा करतात बघा.
नाही उडवायची म्हणलं ना, ह्या काट्या अजून थोड्या स्ट्रॉंग टाकायला लागेल.
हम्म.
हम्म.
एक दिवस मी बघा गाव
कारण की ही पतंग खूप मोठी झाली आहे ना, आणि काट्या छोट्या साईजच्या झाल्यात, ते मग पाहिजे तशी आपल्याला उडणार नाही.
हम्म एक दिवस मी नाही का गावावरतून येत होते बघा.
ह्या का इथं एक टाकायला लागते कायम चिकट टेप. हा बोल ना. इथं हा कंपल्सरी टेप टा लावावाच लागतो चिकट टेप, इथं भक्कम लावायला लागतो का तर इथं एक दोरा घ्यावा लागतो आपल्याला असा, आणि इथे एक दोरा घ्यावा लागतो.
हा,
मध्ये एक दोरा बांधला का मग पतंग अशी मागं हे होती. थांबा अजून तुम्हाला दाखवणार आहे.
मी ना एक दिवस गावावरतून येत होते का, तेव्हा ना दोन तीन मुलं होती छोटी, त्यांची पतंगच बिचाऱ्यांची हरवली होती.
हम्म. हम्म.
ते म्हणतात दीदी पतंग बघितली का?
अरे वा,
अरे म्हटलं मी आत्ताशी ह्या वावरातून घरी चालली आहे, मला काय माहिती कुठे हरवली.
मग मी दिली नसती का बनवून, म्हणलं आता चला पतंग देतो बनवून तुम्हाला.
हा, मी म्हणायला पाहिजे होतं चला आमच्या घरी पतंग देतात बनवून विकत दोन रुपयाला.
<laughs>
<laughs> लगेच आले असते का? म्हणले असते नाही ग दीदी आम्हाला येतं बनवता. आणि तुम्हाला बघायचं का हे ज्याच्यासाठी चालले तो मुलगा काय करतोय? इथे बघा, ज्या मुलासाठी पतंग चालले त्याचे बाबा पतंग बनवतात ते.
सो फायनली पतंग रेडी रेडी झालेला आहे. आता फक्त याची आपल्याला शेपूट बनवायची राहिली आहे आणि मग पतंग झाली.
<laughs> आणि हा मुलगा बघा इथे खेळतोय.
आणि इकडे दाखव
तुझ्यासाठी बोरणांसाठी पतंग बनवतात ते बाबा. हा, लय खुश ना? ह्याच्यासोबत खेळत असतो. हे स्वराजचं फेवरेट आहे. आणि त्यात आपण पतंग बघूया चला. आता इथे हे शेपूट बनवणार आहेत, पतंगला शेपूट. बघा ह्याचं जे कार्ड उरलं होतं थोडंसं कागद आपण कट केलेलं, त्या याच्यातलंच त्यांनी थोडासा तुकडा घेतलाय शेपूटसाठी, बरोबर? खूप मनापासून करतात हे, कोणती पण गोष्ट करायची असेल ती.
मग चांगली झाली पाहिजे.
फक्त काय म्हणतात ना, त्यांना असं करायला लावास तोपर्यंतच मला जरा दोन चार वेळा बोलायला लागतं. <laughs> पण एकदा बसले की मग मी उरकायची घाई करते आणि ते निवांत.
मला आम्हाला मी ज्यावेळेस लहान होतो ना, आम्हाला लय पतंग उडवायचा लय नाद होता. आम्ही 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 गावाकडे राहायचो ना, डोंगरावरती लय हवायची, लय अशा दोन चार गुंडे आणायचे, लय लांब पक पतंग सोडायला आवडायची आम्हाला. कितीतरी वेळा आमचा दोरा तुटून पतंग अशी पळून जायची, आम्ही लय लांबपर्यंत पतंग पकडायला मागं पळत बसायचो.
हम्म. माझ्या घरी का नाही पाठवली पतंग? का
हा ना, त्यावेळेस चिठ्ठी पाठाय पाहिजे पकत पतंगवर पण तुझ्या घरावर नसती ना लँड झाली, कुठं दुसरीकडे गेली असती मग काय झालं केलं असतं.
<laughs> नको नको. <laughs> पतंग जा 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 पतंग जा जा जा.
<laughs> मग पतंग तू जा जा जा. बघा आता ही शेपूट आपली झालेली आहे. मी नॉर्मल दाखवते तुम्हाला. तर मी अशी शेपूट कधीच केली नाही पतंगीला. ज्यावेळेस आम्ही लहानपणी पतंग बनवायचो ना, ही अशी शेपूट मी कधीच बनवली नव्हती. मी काय करायचं माहिती आहे, डायरेक्ट सुतळ घ्यायचं आणि सुतळ बांधायचं इथं डायरेक्ट खाली सुतळ सुतळ बांधायची, जेणेकरून पतंग राऊंड राऊंड शेप मारत नव्हती कधीच.
हा का? किती सुंदर दिसते ना पतंग. ह्याला आपण स्माइली काढू.
आणि अजून हम्म आणि ह्याच्यामध्ये अजून दोन कामं राहिलेली आहेत महत्वाची. तर हे दिसतंय का तुम्हाला? हे हो का, ह्या ठिकाणी एक बोळ पाडायचं बघा असं, ह्या ठिकाणी एक होल मारायचा असा काठीने, इथे एक होल मारायचा, इथे एक होल मारायचा, इथे दोन होल मारले, त्याच्यानंतर इथं दोन होल मारायचे बघा असे एक अंदाज घेऊन. आपली पतंग अशी ह्या शेप मध्ये आली पाहिजे बघा अशी अशी आपण, कारण की ज्यावेळेस दोरा बांधेल ना आपला तर अशी लपली पाहिजे पतंग बघा अशी ह्या टाईप मध्ये अशी अशी.
ज्यांना पतंग उडवायची असेल ना त्यांच्यासाठी.
हा त्यांना अशी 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 पतंग लपकली पाहिजे बघा ह्या हिशोबाने इथं दोरा बांधायचा, इथे दोन होल मारायचे, इथे दोन, बघा इथे एक होल मारायचा, इथे एक होल मारायचा, या ठिकाणी एक होल मारायचा, ह्या ठिकाणी एक होल होल मारायचा आणि असं दोरा बांधून घ्यायचा. आणि दोरा बघा एवढा लूज ठेवायचा, असा कमीत कमी एवढा असा लूज पाहिजे. आणि त्याच्यानंतर ना मग सेंटरला एक दोरा बांधायचा, झाली पतंग उडवायला रेडी.
हम्म.
आता आम्ही ही स्वराजसाठी बनवलेली आहे म्हणून अशी बनवली, नाही तर दोरा वगैरे हा दोरा वगैरे बांधून एकदम पार रेडी दाखव.
हा, हे आम्हाला डेकोरेशन साठी हवे.
तशी ही पतंग रेडी झालेली आहे, हिला फक्त आता दोरा बांधले ना तुम्ही इथे एक इथे एक आणि थोडी शेपूट अजून मोठी लावली की ही पतंग सुद्धा उडू शकते. आणि ज्यावेळेस मी ना पेपरची पतंग बनवायचा ना, कमीत कमी ना अशी लांब लचक ह्या घरापासून तर त्या घरापासून अशी लांब लचक शेपूट लावायचं पेपरची.
एवढी.
हा तुम्हाला एक ब्लॉग बनवून दाखवेल ज्यावेळेस आम्हाला कधी मी मोकळा असेल ना, तुम्हाला एक मस्तपैकी जी उडवणारी पतंग आहे ना ती बनवून दाखवेल घरी आणि शेपूट पण दाखवेल तुम्हाला.
हा. <laughs>
आता आम्ही छोट्या छोट्या पतंग बनवून घेणार आहे. आता ही मोठी बनवली एक आणि आता बाकी सगळ्या छोट्या बनवणार. तर बघा आता राजश्री पतंग बनवतीये.
बघा मी हाताने कट.
हा तिला मी शिकवलेलं ना, तर आता स्वतः बनवते, तर चांगली गोष्ट आहे, बनव चल. बघा मी शिकवलेलं तिच्या लक्षात राहिलं लगेच, बरोबर करते ते.
मी टेक्निकल होती ना.
हम्म कुठं होती?
टेक्निकल.
ओके ओके चला, वेस्टेज भाग कट करून टाकायचा.
येस.
हो
मला लय आवडतं लहानपणापासून.
झालंय का पतंगचं शेप लगेच तयार होतं बघा, झाले त्रिकोणी. हां झाला पतंग शेप तयार. आता त्याला काठे लावायच्या होत्या, पण आता काठ्यांची काही गरज नाहीये, कारण की आम्हाला बाळासाठी बनवायच्या, त्याच्यामुळे नाही आम्ही काठ्या लावते. आणि त्रिकोणी शेप कापायचा आणि त्याला एका शेपटी चिटकून टाकायची.
बरोबर.
हो राईट. थोडी मोठी कर त्याला शेपूट नॉर्मल कशी <laughs> तसं पण जमल, पण ती चांगली वाटते अशी स्क्वेअर जरा.
असं करू का नाही तर.
हो ठीक आहे हां कर, हां लाव तेवढं, चल चांगलं दिसेल ते, बघू कसं दिसते. हां ठीक आहे ठीक आहे, थोडी बारीक कर अजून नॉर्मल ती.
नॉर्मल बारीक कर, कारण की पतंग छोटी आहे ना, शेपूट मोठी चांगली ना. तसं नाही, त्रिकोणीच कापायची. हां, वरती शेंड्यापर्यंत काप तशी. हां बरोबर, तिकून थोडी काप वाटलं तर थोडीशी शेंड्यापासून इकडे त्रिकोणी. बघा राजश्रीला तुमच्या पतंग बनवा शिकवते. हां चिटकव आता. हां इथं थोडी आधी हे वाटलं नॉर्मल, बस म्हणजे होऊन जाईन. हां झाले, जा चिटकाव. कट करी ती कशी आहे का, मी कानाकंद हाताने तोडीत होतो चिकट टेप.
<laughs> ते ती पण तुटली.
झाली पतंग.
कशी बनवली मी पतंग?
<laughs> फक्त तिला काढायला लावले नाही, तिने वरती छोटी पतंग बनवली आपल्या स्वराजसाठी.
आता ह्या तुम्हाला पतंग दिसणार, पण आता आम्ही असे छोटे छोटे सगळ्या पतंग बनवून घेतो आणि मग तुम्हाला दाखवतो सगळ्या पतंग कशा बनल्यात आम्ही त्याच्यावर.
हम्म. हा छोट्या छोट्या. हा त्याच्या त्याच्यावर आम्ही कार्टून वगैरे काढतो, रंगीबेरंगी मस्तपैकी.
हा छान करतो.
हा चला आता सगळ्या पतंग बनवून झाल्या, तुम्हाला दाखवतो आम्ही. चला आता तुम्हाला पतंग कशा बनवायचे हे तर माहितीच झालं असेल. जे कोणी आपल्या लहान मुलांचे bornhan करणार असेल, खूप सोपं आहे. झिरो रुपये खर्चामध्ये पतंग तुम्ही घरी ब- बनवू शकता, झिरो रुपये. मॅडमने काय केले, हिला पतंग बनवायला सांगितलेले, मॅडमने होडी बनवली. वा, कुठं जायचं आता होडीमध्ये बसून?
जायचं जंजिरा किल्ल्यावर जाऊ.
हा जंजिरे किल्ल्यावरती तिकीट घेतात नाही का होडीमध्ये बसून जायला, आपली फुकट.
आम्ही फ्री केले.
हा होडी बुडाल.
<laughs> स्वराज, मी आणि त्याचे बाबा बसते तिथे.
हा ना. हा
हे पण चिटकून टाकू आपण नाही का डेकोरेशनला मस्त.
हम्म ओके, असं हा असं चिटकवायचं. छान आहे बघा होडी बनवली तुमच्या राजश्री ताईंनी. बघा बघा होडी.
अशी चिटकू अशी. ओ कसं तर हे कळेल.
हा हा मग तशीच बोललो मी. हा चलो अजून बाकीचे सगळे पदार्थ बनवून आमचे झाले की <laughs> आमचे काय म्हणणार कोणत्या वस्तू, अजून बाकीच्या वस्तू बनवून झाल्या का मग तुम्हाला दाखवतो आम्ही.
पदार्थ पदार्थ. हा
चला
ह्याची होडी बनवा ना.
मला नाही थोडी बनवता,
येते. हे बघा मी कशी बनवली आहे. बन.
पण मला बनवता येत नाही. मी तुला पतंग बनवायला शिकवले ना, मग तुम्हाला होडी बनवायला शिकवली.
हा ठीक आहे, करा ते फोल्ड करा.
कसं करायचे? असं असंच ना, थांबा, बरोबर का?
हा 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 अजून एकदा फोल्ड करा.
अजून काय करायचं? असंच
हा तसं नाही, असं.
मग असं.
हा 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 करा एकदा फोल्ड.
आता काय करायचं? हां हां चार पदर झाले आता.
झाले चार पदर. हा आता असं हा एक पदर आहे ना, हा असं त्रिकोणी करायचा.
वरचा असं ना,
हा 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 आणि इकडचे तीन पदर अख्खे करा, अख्खे करा.
आणि इकडला पण का? तिन्ही पण.
हा
अच्छा असं.
हा हा आणि आता ओपन करा असं, इकडनं इकडनं.
हां आता असं
हा आणि आता असं मुडपा असं.
असं.
हा हा छान.
हां असं कसं
हा मुडपा तुम्ही व्यवस्थित मुडपा, फाटणार नाही असं.
कसं मला गाणे.
हा <laughs> द्या हे असं आहे ना.
हां
<laughs> हे असं मोडपायचं.
हम्म. अच्छा,
अरे यार, हा चौकोनच नीट नाही केलाय.
<laughs> मला नाही येत बनवता, मी काय करू?
असं.
<laughs>
अरे ती मोठी कशी जाऊ दे.
मला नाही जमली ले.
हा, याची बघ.
तिने कागदच मला चुकीचा दिलाय, तो समजलं ना?
नाही, हे बघा, हे बघा, बघा इथे.
मग हा हा ठीक आहे, बघतो मी, थांबा बनव. बघा किती पतंग झाल्यात तोपर्यंत बघा.
अहो हा आहे ना आयताकृती कागद आहे, त्यामुळे तसं होतंय.
हम्म बघा एक दोन तीन चार पाच लई पतंग झाल्यात. आता आम्हाला स्टिकर कार्टून काढायचे त्याच्यावर. राजश्री तुझं चित्र काढू काय का पतंग मोठ्या या अशा अशी काढायचं अशी
हा काढा ना, बघू ना कसं दिसते तुम्ही तुमच्या नजरेत. अहो हा कागदच चौकोनी, ते आयताकृती म्हणून येती.
गप, त्याला बनवता येत नाही ते सांग. हा झाली झाली थोडी झाली थोडी झाली थोडी झाली. हा ते कागद मग तेच कागदाचा प्रॉब्लेम आहे. मला पतंग बनवता येईल आपलं, मी सुद्धा होडी बनवू शकलो असतो, समजलं ना?
जाऊ दे, आपण बनवून दाखव ना तरी पण. हे बघा, अशी होडी होऊ शकते पण कागद नाही.
हम्म
ही बघा बरं कशी झालीत मस्त.
हा मग तो हा कागद वेगळा आहे का?
हा चौकोनी होता ना आणि हा आयताकृती आहे.
हम्म हा मग चौकोन कागद लागतो होडी बनाय. तर बघा आता स्वराजची पतंग तयार होतीये. <laughs> जरा युनिक काहीतरी वेगळं करतोय आम्ही. त्याचे नाव, जन्मतारीख, जन्मवेळ सगळं काही तुम्हाला पाहायला भेटेल पतंगवर. आणि उद्या bornhan आहे मंडळी, तर उद्याचा सुद्धा तुम्हाला व्लॉग बघायला भेटेल. आम्ही डेकोरेशन केलेलं आणि आता ही डेकोरेशनची तयारी चालू आहे. तर ज्यांना कोणाला bornhan करायचं असेल तर आमची नक्कीच आयडिया घेऊ शकता तुम्ही. आणि झिरो खर्चामध्ये एकदम पतंग वगैरे खराट्याच्या काय खराटा नसेल तुमच्याकडे तर झाडाच्या काट्या घेऊ शकता आणि असे छोटे छोटे पतंग बनवू शकता तुम्ही सिम्पल. हे बघा इथं छोटे छोटे असे पतंग बनवलेत बघा, छान आहे का नाही? हे बघा तुम्ही पण बनवू शकता. आता सगळं झाल्यावर तुम्हाला दाखवेल आम्ही आता, कारण खूप मोठा ब्लॉग झालाय आपला. चला हसू नका बरं माझ्या चित्राला.
इमोजी काढतायत. चित्रकला चालली आहे ना? किती वर्षातून काढत असाल?
सात नाही सात आठ काय दहा पंधरा.
सात कायचे <laughs> दहा पंधरा.
हम्म, कारण मी सातवीला सातवीला होते चित्रकला आम्हाला सातवी पर्यंतच, त्यानंतर ना नव्हते. कसं आहे स्वराज, स्वराज डोळा मारताना फोटो काढलेला आहे मी व्हिडिओ, चांगला आहे ना?
बघा ह्यांनी काय आणि मोबाईल मधले इमोजी कसा होता बघा, सगळ्यांनी बॅग जाऊन मोबाईल मधलं <laughs> मोबाईल मध्ये बघून काढत होते.
काय <laughs> चांगला आहे का? नाही चांगला, एवढं भारी आला असं.
अच्छा. कोण आहे? मी आहे का ती? मी म्हणूनच काढलं मला असं वाटतंय.
आता बघू राजेश, तुमची राजेश्री ताई कसं चित्र काढी ती, मला नाव ठेवी दे स्वतः काय झेंडा लावी ते बघू आपण. थांबा हम्म, काढा.
बघा आता राजश्री ताईंनी तुमच्या दोन डोळे काढलेले आहेत. अरे वा, छान काढले बरं का पण. वा, मस्त आहे मस्त आहे.
वाटते का स्माइली?
हम्म, छान आहे.
ही झाली स्माइली. अजून एक कुठे
वा, छान काढले तसं. जरा दुसरा घे. हा, आणि हा आमचा बघा छोटू स्व नन्नू सा स्वराज.
आता आपण होय.
आणि आमच्या स्वराजची चाललेली आहे तयारी. स्वराज, तू पतंग वगैरे पाहिले का तुझे? पाहिले का? आमच्या स्वराजचे फक्त तोंडात बोट चाललेत, बाकी काही नाही.
ते डॉरीमॉन काढतात आणि स्वराज त्यांच्याकडे बघतोय आणि हसतोय.
बघा डोरेमॉन चांगला झाला,
तुम्ही काढा आणि आम्हाला दाखवा.
एवढा झालाय डोरेमॉन.
वाव, मस्त काढलंय.
डोरेमॉन हे बघ, हे बघ हसत आहे तो.
<laughs>
तर म्हणून कोण डोरेमॉन आहे मी नाही ओळखीत अजून, मला माहित नाही कोण डोरेमॉन आहे.
हम्म, माहीत झालं मग पार हेच करीन, घर डोक्यावर घेईन डॉरीमॉनसाठी.
मग पप्पा मग पप्पाचं डोकं खाणार, मला डोरेमॉन बघायचा आहे.
ते आवडलं का तुला? असं आहे स्वराजचं पहिलं bornhanची तयारी. <laughs> इंटरेस्टिंग आणि कॉमेडी का नाही?
घरगुती.
<laughs>
हा मग.
जाऊ दे, आठवणी राहतात मेमरी क्रिएट केलं की.
हम्म, आठवणी महत्वाच्या असतात. आता बॉर्डर द्यायचं काम चालू आहे. जरा बॉर्डर दिला उठून दिसल ना डोरेमॉन.
हम्म, असं आकाशी कलर पाहिजे होतं का ना?
हा, आकाशी कलर मुळे मग खरोखर मग सांगायची गरज नसते पडली, दिसला असता डोरेमॉन तो.
स्केच पेन नाही येत ना.
म्हणजे बऱ्यापैकी डोरेमॉन काढलेला आहे आम्ही आता तो.
स्केच पेन आपण आणून ठेवू बरं का.
ठीक आहे, पुढच्या वेळेस आम्ही पार चित्र बराबरच काढितो बघा, पार डिकटो.
हा. हम्म, मज्जा येते ना म्हणजे चित्र काढायला असं.
भारी. हा, आमच्या स्वराजमुळे आम्हाला चित्र काढायची संधी मिळाली.
सण सवय होईल आणि इथून पुढे.
हा, पुढच्या वेळेस.
तुम्हाला तर मी बोललेली चित्राची चित्रकलेची वही घेऊन येऊया.
हम्म,
त्याचे पायांचे हाताचे ठसे नाही का.
चालेल ना, नक्कीच. आता आता मला आवड लागली चित्र काढायची, आता मी बसणार हे करीत.
<laughs> माझं काढा बरं.
तुझं नको बाबा.
हा काढा, मला नका काही सांगू. आपण तुमच्या तुषारदादांना टास्क देऊया माझं चित्र काढायचं.
बाबा पडी. तर हे बघा स्वराजचं फर्स्ट bornhan आहे, त्याच्यामुळे इथं फर्स्ट काढलेलं आहे आपण. आणि या ठिकाणी बघा डोरेमॉन काढलेला आहे, मी आणि राजश्रीने दोघांनी मिळून काढला. कसं वाटलं नक्की सांगा डोरेमॉन. आणि हे बघा छोटे छोटे पतंग वगैरे कार्टून. आणि या ठिकाणी बघा मोठी पतंग कशी छान आहे का नाही. हे सगळं डेकोरेशन आता कसं वाटलं नक्की सांगा. चला आता उद्या तुम्हाला अजून खूप डेकोरेशन करणार आहे, ते पण पाहायला भेटेल. चला बाय बाय.